कंधार शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी भाजपचा कंधार नगर परिषदेवरती घागर मोर्चा. गंगाप्रसाद यन्नावार यांनी महापालिकेमध्ये प्रतिकात्मक आंघोळ करत नगरपालिकेचा निषेध व्यक्त केलेला आहे. कंधार शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाणीपुरवठा होत नसल्यानं नागरिक हैराण झालेले आहेत, तर महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते आणि यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कंधारच्या वतीनं कंधार नगरपालिकेवरती घागर मोर्चा काढून निवेदन देण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी राजरत्न गायकवाड, Bureau report, Bharat News Marathi HD, Kandhar.
2 दिवसात होईलच, नाही झाला तर.
नाही झालं तर तुम्हाला आम्हाला आंघोळ करावं लागेल. आता काय परिस्थिती आहे?
करण्याची वेळच येणार नाही.
आता मी स्वतः 2 दिवस आंघोळ केली नाही. आता मला नगरपालिकेत आंघोळ करायची वेळ आहे का आपल्याकडे पाणी? नगरपालिकेकडे साठा उपलब्ध असत नाही, मी आंघोळ करून तिथून जातो. मी प्रमुख असून मला 2 दिवस झाले कधी पाणी नाही. आमची कंधारवासियाची कळकळीची विनंती आहे की आपण पाणी पुरवठा सुरळीत करा.
बरं, तसं काय नोटिफिकेशन नाही, जनतेला कळवलं नाही, काय कळवलं काय? का 4 दिवस 8 दिवस पाणी येणार नाही, त्याची व्यवस्था करून घ्या.
आणि वारंवार आपल्याकडे सांगण्यात, आपण वारंवार नगरपालिकेकडनं सांगण्यात येते की वीज पुरवठा खंडित केला गेला. मग एवढी आपली जी थकबाकी आहे ते अनेक वर्षापासूनची आहे ना, मग आपण भरायला काय हरकत आहे? एवढ्या प्रमाणामध्ये आपली वसुली होती. 15 वित्त आयोगामध्ये आपल्याला 56 लाख रुपये आलेले, 40% पाणी पुरवठा खर्च करणं अपेक्षित होतं, ते बी नाही केलं आपण. बरं, 26 कोटी रुपये खर्च करून लिंबोटीचं प्रकरण आपण ते पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली, ती सुद्धा अपूर्ण आहे. कारण काय, एक समुद्र, एक जगतून समुद्र, एक नदी असताना आपण जर म्हणजे पाणी उशाला कोरड घशाला म्हणजे मिळाली. आपली विनंती आहे
विहिरी सुद्धा भरपूर आहे.
हे आमचं निवेदन आहे. आता सदस्य माझी विनंती आहे की आपण यानंतर जर झालं तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. पाणी पुरवठा पाणी पुरवठा नगरपालिकेचा नगरपालिकेचा
सुरळीत झालाच पाहिजे. सुरळीत झालाच पाहिजे. निषेध असो. निषेध असो.
कंधार शहरामध्ये गेल्या 5 ते 6 दिवसापासून पाणी पुरवठा झालेला नाही, त्यामुळे नागरिकांची खूप बेहाल होत आहे. कंधार शहराच्या दोन्ही बाजूस पाण्याचा मुबलक साठा आहे. एका बाजूला जगतुंग सागर आहे, दुसऱ्या बाजूला मन्याड नदी आहे. 26 कोटी रुपये खर्च करून कंधार शहराला कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा यासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली, परंतु ती अद्यापही पूर्ण झालेली नाही. 15व्या वित्त आयोगामध्ये 56 लाख रुपये मंजूर झाले, त्याच्यामध्ये 40% रक्कम ही पाणी पुरवठ्यावर खर्च करणं अपेक्षित होते, परंतु ते सुद्धा खर्च केले गेले नाही. त्यामुळे गेल्या 5 ते 6 दिवसापासून कंधार शहरामध्ये पाणी पुरवठा होत नाही. या नगरपालिकेच्या गलथान कारभारामध्ये, प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे हा प्रसंग उद्भवलेला आहे. वारंवार निवेदन देऊन, सूचना देऊन नगरपालिकेला जाग आली नाही. त्यासाठी भारतीय जनता पार्टी कंधारच्या वतीनं कंधारवर आज तहसीलदारांना किंवा मुख्याधिकाऱ्यांना, सीओला जाग यावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. यानंतर जर लागलीच पाणी पुरवठा जर सुरळीत झाला नाही तर भारतीय जनता पार्टी कंधारच्या वतीनं या ठिकाणी तीव्र घागर मोर्चा काढून आंदोलन करण्यात येईल. याची दखल प्रशासनाने घ्यावी.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. पाणी पुरवठा पाणी पुरवठा कंधार नगरपालिकेचा कंधार नगरपालिकेचा प्रशासनाचा
सुरळीत झालाच पाहिजे. सुरळीत झालाच पाहिजे. निषेध असो. निषेध असो. निषेध असो.